विधानसभेच्या कामकाजाला सुरुवात झाली असून प्रश्नोत्तराचा तास सुरू आहे. पाहूया विधानसभेच्या कामकाजाचं थेट प्रसारण.
अद्याप कुठलीही कारवाई होत नाही, त्यामुळे पाणी तिथे साचलं जातं आणि इतर स्रोत कमी होतो. तुमच्याकडे काही अंशी वाढला आहे तो त्या खाण क्षेत्रातील 10 किलोमीटरच्या परिसराचा आपण जर सर्वे केला तर पूर्णतः तो घटलेलाच दिसेल, वाढलेला अजिबात दिसणार नाही. इतर ठिकाणी तो वाढलेला नक्की दिसेल. मला 2-3 प्रश्न महत्त्वाचे आहेत की एक तर हे ओपन कास्ट ज्या काही खाणी आहेत आत्ता त्या जिल्ह्यामध्ये, त्या परिसरामध्ये एकूण घरांना तडा जाण्याचं प्रमाण प्रचंड मोठं आहे. मी स्वतः जाऊन आलेलो, अजिबात ते खाण मालक ऐकत नाहीत. रात्रीला तर लोक झोपू शकत नाहीत, रात्रीला ब्लास्टिंग होते आणि त्याचा स्फोटकाचा एवढा मोठ्या प्रमाणात वापर होतो की त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय घरं लोकांनी अशी सोडून घरं दुसरीकडे जाऊन राहायला झाले गेले, पण त्यांना मोबदला दिलेला नाही. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून तुम्ही एकदा इथे मुख्यमंत्री महोदय आहे, या परिसराचा एकदा सर्वे करून घ्या. हे सेंट्रल गव्हर्नमेंटशी रिलेटेड आहे, अजिबात स्थानिक लोकांना ते थारा देत नाही, हुसकावून लावतात, ऐकत नाही. अरबिंदोच्या संदर्भात हेच झालेलं आहे. अरबिंदो ही खाण सुरू झाली, 4 गावाचं पुनर्वसन करायला पाहिजे, आपलं धोरण आहे पहिले पुनर्वसन, मग पूर्वी आपलं धोरण होतं पहिले पुनर्वसन नंतर धरण. तसंच आता मायनिंगच्या संदर्भात सुद्धा आहे की आपल्याला पहिल्यांदा याचं पुनर्वसन करायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, मी जबाबदारीनं सांगतो, एकही गावाचं पुनर्वसन केलं नाही. ही मायनिंग कशी सुरू झाली, का बंद केली नाही? कलेक्टरांना आम्ही तक्रार केली, जिल्हाधिकाऱ्यांनी ती माहिती.
राज्य सरकार शेतकऱ्यांना स्वप्न दाखवून.